आपण आता इगतपुरी तालुक्यातील बांबळेवाडी ना? बरं, मी तुमचे ना गावामध्ये असे व्हॉट्सअप ग्रुपवर पेपरला बातम्या पाहिल्या की तुमच्या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना एक कोटी चार लाखाची, जलजीवन मिशन योजना ही शेहेचाळीस लाखाची, ह्या मोठ्या प्रमाणात दोन योजना या गावामध्ये राबवल्या गेल्या. बरं, नळाला पाणी येतं का?
ए, पंधरा दिवसांनी पाणी येते. पाणीच नाही विहिरीला तर येते.
विहिरीतच पाणी नाही तर
विहिरीला पाणी नाही?
पाणीच नाही तर कुठून येणार आहे?
पाणी नाही विहिरीला.
आता आता कुठं
हां
चार दोन दिवसांनी येते,
चार दहा आठ दिवसाला म्हणा का पण ते येते बा. ते कसं
हां
पंधरा वीस मिनिटं.
पाणी साचलं ना
हा
हां म्हणजे चार दिवसांना, आठ दिवसांना, नाही नक्की किती दिवसांना?
तरच येते बा पाणी.
दहा दिवसांना का आठ दिवसांना?
एवढं नाही, दहा दिवसांनी नाही, आता सध्या तरी चार पाच दिवसांनी येतंय.
चार पाच दिवसांना.
हा.
हां, चार पाच दिवसांना म्हणजे पाच दिवसा मिळून पाणी. मग इतर वेळेस पाणी तुम्ही कुठून आणताय?
आम्हाला इथं बोरचं पाणी चालू आहे, म्हणजे हात बोर आहे ना,
आम्हाला
हां हां
बोर मारलेला आहे.
ते इथं टाकी मध्ये टाकेल, मग ते वाहतूक करतात पाणी म्हणजे.
ते का तिथून दिसतं समोर
हा का ते तिकडनं पाणी वाहत आहे का? हा, तिकडं बाय दिसतंय. ये रे बाबा, का काय नाव तुझं?
गायत्री.
गायत्री. हां, गायत्री का? तुझं काय नाव?
ईश्वरी.
ईश्वरी.
हा.
बरं बरं. पाणी काय किती दिवसापासून म्हणजे रोज वाहता?
हो.
बरं, किती लांबून आणते?
एक
रोज पाणी का बरं आणते? नळाला पाणी नाही येत का?
नाही, कधी कधीच येत.
का कधीतरी किती दिवसांनी?
दोन तीन दिवसांनी.
दोन चार दिवसांना. आणि मग हे पाणी तुला रोज आणावं लागतं? हे पाणी पिण्यासाठी का कायसाठी?
ते
पिण्यासाठी. बरं, तू पण का? तू कितवीला शाळेत?
पाचवीला.
पाचवीला. तू कितवीला आहे का?
आठवीला.
आठवीला. बघा, हे शाळकरी मुलं त्यांना रोज आणतं पाणी, रोज डोक्यावर आहे. बघा, ह्या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना आणि जलजीवन योजना या दोन योजना राबवल्या गेल्या आहे. एक योजना एक कोटी चार लाखाची आहे, एक योजना शेहेचाळीस लाखाची आहे. ह्या योजना राबवणे, बघा, ह्या माझ्या शाळकरी विद्यार्थिनींच्या डोक्यावरचा हंडा काय खाली उतरला नाही, त्यांना रोज पाणी आणावं लागते. म्हणजे आपण ह्या योजना राबवतो पण मग ह्या फेल का होतात? मला आता आठ दिवसापूर्वी मी इकडे व्हॉट्सअपला, फेसबुकला इकडे बातम्या पाहिल्या, पेपरला बातम्या पाहिल्या की ह्या गावामधल्या योजना ह्या फेल गेल्या म्हणून. हां, तर मग ह्या असं ह्या योजना मग सरकारला माझं या माध्यमातून विनंती आहे की आपण ह्या योजना नुसत्या कागदावर राबवतो का? बरं, गावात विहीर झाली का?
हा, झाले ना.
झाली. बरं, मग तिला पा काय पाणी लागलं का?
पाणी भरपूर लागेल ना.
पाणी लागलं नाही, म्हणजे थोडंच पाणी आहे, ते चार चार दिवस पाणी साचल्यावर मग येतं. बरं, मग माझं या माध्यमातून इथले जे काही ग्रामसेवक असतील, सरपंच असतील किंवा आपले जे काही ह्या योजनांवर ज्यांचं नियंत्रण आहे ते अधिकारी असतील, तुम्ही इकडे या ना, इकडे या ना, असे इकडे या, इकडे या, इकडे या, असे पुरा तिथं या या इकडे.
इकडे या, या साईडला समोर या ना. हे आपल्याला बोल. इकडे या, तिकडे काय पाय.
मी या योजना राबवल्या. राष्ट्रीय पेयजल योजना आहे ती असेल जवळजवळ एक कोटी चार लाखाची आहे आणि जलजीवन मिशन योजना ही शेहेचाळीस लाखाची आहे. ही टाकेत ग्रामपंचायत येते ना तुमची?
हो, टाकेत.
टाकेत ग्रामपंचायतीमध्ये येतं. बरं, या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्याची काही विकास कामं झाली. मग या ठिकाणी विहीर खणली, विहिरीला पाणी पुरेसं नाही, चार पाच दिवसांनी पाणी साचलं की मग ते पाणी येतं. मग माझं या माध्यमातून हे जे काही ग्रामसेवक आहे, सरपंच आहे आणि जे काही या योजनांवर जे लक्ष ठेवून ज्यांचं नियंत्रण आहे त्या अधिकाऱ्यांना, बी डी ओ साहेबांना माझे या माध्यमातून एक विनंती आहे की तुम्ही ह्या योजना जेव्हा राबवल्या जाता त्यावेळेस या योजना सक्सेस झाल्या का? मग विहिरीला पाणी लागलं नाही, मग ती विहिरीचा पाण्याचा शोध घेऊन योग्य ठिकाणी का खोदली नाही? आणि त्या विहिरीला पुरेसं पाणी लागल्यानंतरच ह्या तुम्ही योजना का नाही राबवल्या? कारण मग आता गावागावात नळ आले का तुमच्या?
नळ आहेत पण
नाही, जाग जागी काही ठिकाणी आहेत, काही नाही.
हां, पाणी नाही, नळ आहे. मला दाखवा बरं नळ, आपण गावागावातही जाऊ. या बरं इकडे या. नळ असे आहे का? मग याला कॉक नाही का? कॉक नाही? हे प्रत्येकाला असे नळ आहे का? इकडे कुठे अजून? हां, हे हे असे नळ आहे. अरे बापरे, हे अशी योजना आहे, तुम्हाला असे नळ दिले. बरं, अजून इकडं. ए आई, आई पाणी येतं का?
पाणी अं, अडचण येत अडचण येत.
हां, आठ दिवसानं पाणी येतं.
हा.
नळ नळ नाही, मग पाणी कुठून आणता तुम्ही?
नाही. टाकीवर, वरच्या टाकीवर.
पाणी कुठून? तिकडून. किती लांब आहे? किती लांब आहे? डोक्यावर पाणी आणता क कधीपासून आणता?
डोक्यावर चोवीस तास
इकडे इकडे इकडे. बरं, पाणी कधीपासून आणता तुम्ही?
पहिल्यापासून जशी टाकी जाते तसं आणतोय.
किती दिवस झाले? म्हणजे पाणी तुम्हाला घरी पाणी हे आठ दिवसानं येतं?
हा, येत नाही तर येत नाही असे वैतो.
येतही नाही, मग पाणी डोक्यावरून आणावं लागतं.
हा, गेले येते नाही. हा, डोक्यावर आणतो.
बघा मग काय भयान अवस्था आहे.
रस्ते नाही येते ते.
हां
चोवीस तास डेली नाही करते, डेली करेट ड्युटी नाही करते त्या, सोडते नाही, सोडती नाही.
हां, पाणी येतही नाही. आणि पाणी असेल तर सोडतील, पाणीच येत नाही, तर विहिरीतच पाणी नाही.
हा हा हा, अशी बोंबते.
या आज आपण शोध घेऊ. काय होते, सोशल मीडियावर जेव्हा या बातम्या, या योजना राबवल्या गेल्या, परंतु जर खरंच त्या प्रत्यक्षात राबवल्या आहे का? नसेल रा राबवल्या नाही तर मग काय केलं, तिथं भ्रष्टाचार झाला आहे का? आणि जर योजना राबवल्या आहे परंतु मग पाणी काय येत नाही, मग ठेकेदाराचा नफा ठेकेदारांना काढून घ्यायचा, आधी अधिकाऱ्यांना त्याची टक्केवारी घेऊन टाकायची आणि पुढाऱ्यांनी त्यांचं, म्हणजे हे फक्त ठेकेदाराला धंदा मिळाला आहे फक्त.
हा,
हां, फक्त ठेकेदाराचा धंदा झाला.
अशी अवस्था. फोटो घे, काय हे घे, मारून घे, घे काढून घे सर ते
हां, हे अशी नळ आहे. हां, म्हणजे हे फक्त ठेकेदाराला फायदा झाला, त्याला त्याचा नफा मिळाला, अधिकाऱ्याला टक्केवारी, पुढाऱ्यांना टक्केवारी जर घेत असतील तर ते त्याच्यात फक्त, म्हणजे ह्या जलजीवन मिशन योजना असतील, राष्ट्रीय पेयजल योजना असतील, माननीय नरेंद्र मोदी साहेबांची जी संकल्पना आहे की हर घर नल का जल, येत आहे का हर घर नल का जल?
ठेकेदाराला पाहिजे.
आहे का तुमच्या घरी नळाला पाणी येतं का? ताई, येतं का नळाला पाणी? हां, कधीच येत नाही. मग तुम्ही पाणी कुठून आणता?
आठ दहा दिवसातून.
आठ दहा दिवसातून. मग पाणी कधी आणता तुम्ही?
टाकीच.
टाकीचं डोक्यावर
आता महिना झाला हा गोळ झाला, पाणी सोडते नाही. आई डोक्यावर वाट्या.
पाणी येत नाही. बघा एक मिनटं. हां, तुमचे नळ कुठे आहे? नळ दाखवा ना मला, नळ दाखवा ना, नळ. हां हा, इथे यांचा नळ कुठे? यांचा नळ कुठे? म्हणजे एकच नळ आहे एवढ्या लोकांना. हा हां
इथे चार पाच नळ काढले, बाकी मग पाईपलाईन आहे ना, प्रत्येक पाईपलाईनला काढले जाग जागी.
हां, घराघरात नळ नाही का?
मग ते नाही नाही, घराघरात नाही.
हे बघा, मग हर घर नल का जल कसं येईल? माननीय नरेंद्र मोदी साहेब, कसं येईल हर घर नल का जल येईल? हां,
या नळांची टाकी ही बाई, ही बांधलेली.
ही टाकी.
हा, आणि ती पहिली पण टाकी आमची बोरच्या पाण्याची.
हां, बरं बरं.
हे बाई, हे नळ, हे बाई,
हा बा, हे असे नळ आहे का? हे नळ आहे, हे नळ आहे, हे असे नळ आहे. अरे मग पाणी आले होते हे तर वाहून जात असेल. हे नळ आहे, मग हे घरोघर नळ नाही आहे का? भयानक परिस्थिती. मग हे अधिकाऱ्यांका तक्रार नाही केला? आजी घरी नळ नाही का तुझ्या?
नाही नाही,
का बरं नळ नाही? कुठं राहते तू?
इकडं राहते.
बरं, काय नाव?
हा, मोजा बाई.
नाव काय? हा, जनाबाई.
हा,
बरं, हे डोक्यावर पाणी कधीपासून वाहते?
मी आता काय मग व्हायला लागत आहे मग.
काय मत वाहते? बघा, माननीय नरेंद्र मोदी साहेब, हर घर नल का जल. बघा, या माय माऊलीच्या डोक्यावरचा हंडा काय खाली उतरला नाही. मग एवढ्या करोडो रुपयाच्या योजना राबवून फायदा काय? भयान परिस्थिती. चला, मला सांगा ना अजून काय काय समस्या आहे पाण्याबद्दल? पाण्याबद्दल काय?
हा, पाण्याबद्दल समस्या सांगायलाच पाहिजे.
हां हां,
हे बाहेर आता काढलेले.
हे बघ, रस्ते रस्ते
हे बाई अशी नळ, हा नळ आहे, हा नळ आहे का? आणि हा ना बापरे, हा हा एक नळ आहे का?
ये नळ, ये, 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 ये.
हा नळ आहे. या याला पाणी येतं का आठ दिवसांनी?
येतो पण त्या बाय बाहेर जातो ना त्याला.
हे काय हे असं हे तर पाणी वाया जातं. म्हणजे काय रस्त्या रस्त्यात असे कॉक काढून दिलेले. बरं चला टाकीकडे जाऊ, चला चल राहू दे. म्हणजे आता गावात घराघरात नळ नाही आहे का तुम्हाला? प्रत्येक घरात नळ नाही का? का बरं? म्हणजे असे रस्त्यावर काढून दिले, एक एक कॉक काढून दिले, त्याला नळ नाही आहे, तुट त्रुट्या नाही.
नाही.
म्हणजे पाणी आलं होतं, पाणी आलं होतं मोगम जात असेल. अर म्हणजे एकतर येत नाही, त्या पाण्याचं नियोजन नाही.
बसवतात नळीला.
जर पाणी कमी आहे तर ते पाणी ऐका ना, पाणी जर कमी आहे तर मग त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन का नाही? नळांना त्याला नळ पाहिजे, व्यवस्थित नळ पाहिजे. घराघरात नळ नाही दिले आणि त्या नळ दुरुस्त करती नाही का?
नाही नाही, हे रस्त्यावर नाही नाही.
मग नळ पाणी आलं होतं अख्खं पाणी वाहून जात असेल.
अहो सर, वर्ष झालं नाही असंच चालू.
हा हा
एक वर्ष झालं नाही या नळाला काही असंच नाही.
एक वर्ष झाले असंच चालू आहे.
हा.
खरं तर मी शहानिशा करायला आलो होतो, सोशल मीडियावर बातम्या येत होत्या, मी नक्की काय चाललंय खरंच या गावामध्ये या योजनांचा म्हणजे नुसत्याच नावापुरते आहे का? भयानक. ग्रामसेवक साहेब काय करताय आपण यांना साध्यात ते नळ बसू शकत नाही. हा नुसते होल पाडून आणि तिथे दिले पैप अडकून. दादा नमस्कार, कुठे नळ तुमचा? दाखवा, गेरे दादा इकडनं दाखवा दाखवा. मग याला नळ नाही का? असाच आहे. मग पाणी आल्यावर डायरेक्ट वाहून जात असेल पाणी.
नाही, नाही, लाईट
बरं पाणी कधी येतं? पाणी कधी येतं?
दोन तीन दिवसांनी येते बा.
दोन चार दिवसांना. आणि मग इतर वेळेस पाणी कुठं आणत्या?
पाणी येत आहे.
ह्या टाकीवरून. काय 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 मावल्या. हा आई आई नाव काय तुझं?
संगीता काळ भवारे.
कुठे आहे घर?
या का?
हे घर आहे का? मग हे रोज पाणी आणसं डोक्यावर आणती, नळाला पाणी येत नाही का?
हा, मग आणायच लाग येत आहे पाच सात दिवसांनी.
पाच सहा दिवसांनी.
हा.
बरं हो, माननीय नरेंद्र मोदी साहेब, हर घर नल का जल मोदी साहेबांची संकल्पना आहे. राष्ट्रीय पेयजल योजना या गावात राबवली एक कोटी चार लाखाची आणि जलजीवन मिशन योजना राबवली जवळजवळ शेहेचाळीस लाखाची. या दोन एवढ्या कोटी रुपयाच्या योजना राबवून आणि या माय मावल्यांच्या डोक्यावरील हंडा काय खाली आला नाही. ताई नाव काय तुझं?
हो.
बाई जातो.
हौसाबाई जाधव. अं, कुठं राहते?
इथंच राहतो गावात.
बरं, मग हे पाणी काय रोज आणायला लागतं तुला?
रोज आणायला लागतं.
रोज नळाला पाणी
रोज येते महिन्यातून एकदा.
महिन्यातून एकदा?
मग
अरे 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 अरे, काय भयान परिस्थिती. आणि हे रोज पाणी व्हावं लागतं.
मग आता
मग माझे या माध्यमातून माननीय बी डी ओ साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय आमदार साहेब, अरे आपण करतोय काय? जर या एवढल्या लाखो करोडो रुपयाच्या योजना राबवून जर या माय माऊलीच्या डोक्यावरचा हंडा जर खाली येत नसेल, मग नरेंद्र मोदी साहेब तुमची योजना हर घर नल का जल, यांच्या घरी फक्त नळ आले ते बी बिगर नळाचे, नुसते पाण्याचे असे पाईप काढून दिले आणि मग तुमची योजना पाणी आलंच नाही. भयानक परिस्थिती. तुम्हाला तुमची काय मागणी आहे सरकारकडे आता या माध्यमातून?
आम्हाला घरोघर प्रत्येक घरी नळ पाहिजे.
प्रत्येक घरात नळ पाहिजे.
मग
हां, आणि त्याला रोज पाणी आलं पाहिजे.
रोज पाणी आलं पाहिजे.
बघा, माफक अपेक्षा आहे माझ्या मायमाऊलीची, का घरात नळ पाहिजे आणि पाणी आलं पाहिजे. मग घराघरात नळ नाही आहे ना, फक्त बाहेर असे व पाईप, त्याला नळ नाही बसवले का त्यांनी?
नाही येत. हो, बाहेरच आहेत. नळ बसवले पण काढून पाणीच नाही त्याला, मोडून जातील, कुत्रे घेऊन जातात तर काय करणार आहे त्याला?
पाणीच नाही त्याच्यात तो पाणी पाणीच नाही.
पाणीच येत नाही तेव्हा काय होणार आहे मग?
नळ ठेवून काय
पण नाही आता हे त्रुट्या नाही, मग ग्रामपंचायत इथे येऊन ग्रामसेवक या पाहण्या करून त्याला बसवती नाही का नळ?
आता काय माहिती, गावकरी आहेत ना मग आता.
गावकरी आहेत. बरं ठीक आहे, चला चला.
आहे का नाही गावकरी आहेत आपण.
माय मावल्यांचं फार दुःख आहे हो. ताई तुमचा नळ कुठे कुठे? या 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 इकडे दाखवा ना, या ना या ना. या ताईचा नळ कुठे? या या ताई, या ग बाई, या या.
पाणी येत नाही महिन्यानं एक बार येत आहे पाणी.
हां, हे बघा मग आता हे बघ, हे बघ, हा नळ आहे का तुमचा? तुमचं घर कुठं? तिकडं. आणि नळ इथं का बरं?
काय माहिती आता आता पाणी इकडून वायाचा.
मग नळ नळपट्टी भरिता का तुम्ही? ना नळपट्टी येते बघा, नळपट्टी येते, नळपट्टी भरता आणि यांना घर तिकडं आणि इथं पाईप आणि याला काहीच नाही.
हा मग सगळा घरपट्टी सगळा चालू आहे.
मग पाणी आलं होतं असं वाया जात असं.
पाणी घेऊन जाताना दिला गाडी ना ओढून, म्हणजे मग चांगला होईल.
बघा ही एक समस्या आहे. पाणी घर रस्तामध्ये, नळ ह्या साईडला आणि पाणी वाया जात असेल, पाणी वाया जात असेल. या बरं इकडे या या ताई. नाव काय तुझं ताई? नाव काय?
शोभा दादोड.
शोभा दादवड.
हा
बरं, आणि मग तू पाणी कुठून आणते?
हा नळावरून तिकडून टाकीवर.
तिकडून त्या टाकीवरून डोक्यावर पाणी वाहते.
हा त्या नळाला नसलं तर हापशीवर जायला लागत होता.
हापशो किती लांब आहे ते?
हा
बापरे, अजून लांब आहे. या या या, हां या या या, बघू.
हा रस्ता करत करून माणसाला चोवीस तास रस्ता चालू आहे.
हा नळ हा हा नळ हा पा असा.
हा नळ आहे का?
हा
हा नळ आहे तुमचा.
हा इठाबाई धादोड, इठाबाई निंबा धादोड.
काय नाव तुमचं? इटाबाई
हा बघ घर मोला तिकडे.
धादवड. बर, तिकडे आहे का? मग इथून पाणी नेते तू?
मग आता काय करायचं?
तुला नळी तर का बरं दिला? अरे इथून तर पन्नास फूट आहे तुझं घर तिकडं, मग इथं इथून डोक्यावर पाणी वाहत.
अहो सारख्या गाड्या चालू राहतात रस्त्याने.
बरं, पाणी कधी येतं?
पाणी आठ दिवसाने येत नाही तर महिन्यानं येत आहे.
बापरे, आणि मग पाणी कुठून आणते तू?
मग पाणी या इकडे या टाकीवर जायचा.
टाकीवरून डोक्यावर पाणी वाहते.
मग आता काय करायचं? नाही डोक्यावर.
बघा, अहो ओ तहसीलदार साहेब, ओ बी डी ओ साहेब, अरे आपण या योजना राबवतो, मग तुम्ही पाहती नाही का त्या योजना व्यवस्थित राबवल्या गेल्या का नाही गावात? पाहायचं काम तुमचं नाही का? अजूनही मायमाऊलीच्या डोक्यावरचा हंडा खाली आला नाही. मग या दीड दीड दोन दोन कोटी रुपये खर्च झाले ना योजनांमध्ये. एक मिनिट घ्या बरं ही ताई. ताई काय नाव तुझं?
पूजा हां पूजा मेमाने.
मेमाने. मेमाने.
बरं, हे काय रो रोज पाणी वाहते तू?
हो.
रोज डोक्यावर?
रोज जाते. हो.
तुझं घर कुठे आहे?
मंदिराच्या मागे.
मंदिरासमोर. बरं, नळ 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 आहे का तुझ्या घरी?
माग नाही, पण पाणीच येत नाही.
पाणीच येत नाही.
नाही.
बघा, नळ आहे, पाणीच येत नाही. कधीपासून येत नाही बाई?
आता आमच्याकडे महिना होईल पाणी.
महिना झाला. मग ग्रामपंचायतीने काही उपाययोजना केल्या नाही
नाही.
गरम शेवक तर पाहिजे ना ग्रामपंचायतीमध्ये.
का बरं? ग्रामसेवक येत नाही का?
तिथं गरम सेवकच नाही.
ग्रामसेवक नाही आहे?
हा हा.
ग्रामसेवक नाही आहे?
काही कागदपत्र करा,
आहे ग्रामसेवक, पण तो बी नक्की नक्की म्हणजे अजून ठराविक नाही न- जो
टायमाला नाही काय.
ठराविक नाही.
बद- जसा रेट एक बदलला ना तसं तो ठराविक केलाय चार पाच गावात.
हां, चार पाच गाव आहे,
हा, त्या ग्रामसेवकला रात
जेव्हा जावं तेव्हा गरम सेवकच राहत नाही तिथं.
राहतच नाही.
हा. कधी या गावाला मीटिंग नाही, कधी काहीच राहत नाही.
बरं, एक मिनटं, फोन काढा बरं, ग्रामसेवकचा फोन लावू. नंबर द्या, फोन द्या, फोन द्या. का थांबा, ग्रामसेवक काय केकाने ना?
काही नवीन आहे काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी अडोतीस अडोतीस चौऱ्याऐंशी सहासष्ट. नंबर स्विच ऑफ है. मग काय फोन स्विच ऑफ? हां,
पाच पाच दहा दहा वर्ष झालं घरकुला मंजूर आहे, तरी आम्हाला घरकुला देते नाही.
घरकुला देते नाही.
हा.
मग तुम्ही तक्रार केला नाही का?
आता किती जायचं सारखं तिथं तक्रारी कराया?
अर्ज द्यायचे. तुम्ही अधिकाऱ्यांना कोणाला सांगितलं?
अर्ज देऊन पाहिलाय, सगळं करून पाहिलाय, मंजूर आहे पण देते नाही.
काहीच नाही. बरं थांबा, मी तुमच्या घरकुलांच्या योजनेच्या माहितीसाठी मी नंतर परत येईल. आता सध्या पाण्याची योजना, कोणाच्या घरात पाणी येत नाही इथं?
प्रत्येकाच्या नाही, रस्त्यालाच पाणी नाही माहित.
कोणाचं? फक्त रस्त्यावर, प्रत्येक म्हणजे अख्ख्या गावात रस्त्यावरच पाणी, घरात नळ, घरात नळ कोणाला दिला नाही,
रस्त्यावर.
कोणाच्याच नाही.
कोणाच्याच नाही. आणि त्या आणि रस्त्यावर नुसते पाईप असे ओल पाडून पाईप काढून दिले, त्याला काही नाही.
जाऊन पहा तुम्ही, चेक करून. हा, नळ नाही, काय नाही त्याला.
मग पाणी येत नाही. एकतर गावाला बघा, विहिरीला पाणी अपुरं आहे, कमी आहे. ते चार पाच दिवसांनी साचलं की एकदा सोडतात, पण ते साचलं यांचं भरायच्या आधीच पाणी वाहून जात असत.
हा, मग बरोबर आहे.
पाणी सोडलं होते भरायच्या आधीच वाहून जात असत.
हा हा.
म्हणजे किती गलथान कारभार आहे. हां, म्हणजे आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं. अरे थोडं काय पाणी आहे, त्याचं नियोजन सुद्धा नाही.
सुविधा नाही, कोणचीच नाही. कचरा गाडी नाही, काय नाही, काहीच नाही.
हां, कचरा गाडी पण नाही,
कचरा गाडी नाही, काहीच नाही आमच्या गावात.
ती गावातच वापरीत जाते.
टाकीतलाच वापरला जातो.
गावातच वापरते. इकडे बांबळेवाडीला काही नाही.
हा, काहीच नाही.
म्हणजे बघा, या माध्यमातून माझी एक विनंती आहे की इकडं जर समजा, फोन कोणाचा आहे तुमचा, इकडं जर समजा योजना एक तर पाणी नाही आहे, विहिरीला कमी आहे, चार पाच दिवसांनी साचल्यानंतर एकदा पाणी येतं आहे. जर पाणी येतं आहे ना, मग पाण्याचं कमतरता आहे ना, मग ह्या नळांना व्यवस्थित नळ बसवून त्याला तुरट्या बसवून आणि मग त्याचं पाण्याचं व्यवस्थापन का करत नाही? इथं पाण्याची टाकी आहे, ती जर भरून ठेवली आणि जर हे व्यवस्थित जर नळांचं व्यवस्थापन केलं तर तेच पाणी त्यांना चार दिवस थोडं थोडं करून का होईना माय मावल्यांना. तुम्हाला रोज किती पाणी लागतं?
आता किती आमच्या किती भांडे राहणार आहे ती?
हां, दोन हांडे, चार हांडे, तर पाच सहा हांडे, पाच सहा हांडे.
पाच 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 सहा हांड पाच याच्यावर काहीच नाही.
मग तेच तुला जर दर रोज थोडं थोडं मिळालं, हे वाया नाही गेलं तर ते तुम्हाला दोन चार दिवस पुरेल.
हा
म्हणजे जर ह्या पाण्याचं जर व्यवस्थापन केलं यांनी, या नळांचं व्यवस्थापन केलं तर हे असलेलं पाणीसुद्धा त्यांना वापरता येईल. परंतु हे तर वापरत नाही. परंतु मला ह्या योजना राबवताना त्या विहिरीला पाण्याचा पूर्ण स्रो सोर्स का नाही उभा केला? विहिरी पाण्याचं पाणी शोधून पाणारी भूगर्भ शास्त्रज्ञ आहे त्यांना आणून पाणी शोधून योग्य ठिकाणी विहिरी का नाही? विहीर कुठं बांधली आता?
विहीर लय खाली लांब आहे.
तिकडे. बरं, ती कुठं बांधली असती तर, खणली असती तर पाणी लागलं असतं असतं.
बाहेर बांधल्या तिथं अं, विहिरी चालल्या
मग त्यांनी पाणी त्यांच्या
नाही, पण मग त्यांनी तुम्हाला विचारलं नाही का?
तरी
ग्रामसभा घेतली नाही का प्रत्येक गावाची? टाके इकडं का बा विहीर कुठं खणायची?
अहो ग्रामसभाच कधी मला अजून मला लग्न झालं त्या दिवसापासून अजून पायच भेटेल नाही.
हां, तुमचं लग्न काही झालं
आता मला वीस पंचवीस वर्ष झालं.
म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून तुम्हाला ग्रामसभा माहीत असतं.
मला अजून
बांधल्या तिथं अं, विहिरी चालल्या
मग त्यांनी पाणी त्यांच्या
नाही, पण मग त्यांनी तुम्हाला विचारलं नाही का?
तरी
ग्रामसभा घेतली नाही का प्रत्येक गावाची? टाके इकडं का बा विहीर कुठं खणायची?
अहो ग्रामसभाच कधी मला अजून मला लग्न झालं त्या दिवसापासून अजून पायच भेटेल नाही.
हां, तुमचं लग्न काही झालं
आता मला वीस पंचवीस वर्ष झालं.
म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून तुम्हाला ग्रामसभा माहीत नाही.
मला अजून पाय प्रत्येक गावामध्ये नाही का गाव गाव गरम सभा भरत आहे ती सगळ्या गावाला बोलून भरत आहेत का नाही?
हां, भरतात हो.
हा, इथं अजून कधी मीटिंग सुद्धा होईल नाही या गावामध्ये.
इथं तुमच्या बांबलेवाडीत मिटिंग नाही झाली?
हा, मी अजून बघेलच नाही कधी.
टाकेतमध्ये होते का?
हा
टाकेतमध्ये होते, मग इथे होत नाही का?
हा हा कधीच नाही.
नाही, इथे व्हायला पाहिजे.
कधी असा
कुठे पहिले तीन
बरं, मी
गाव
वाडी आहे
आता ग्रामसेवकचा फोन नंबर बंद आहे, ग्रामसेवकशी आपण या विषयावर बोलू.
ग्रुप मिळून झालाय
बरं बरं, म्हणजे ही योजना नुसती तयार झाली परंतु तिचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं नाही. म्हणजे बघताय तुम्ही किती भयान अवस्था आहे. नळ फक्त रस्त्यावर आहे, घरांमध्ये दिले नाही. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब म्हणता हर घर नल का जल. साहेब, हर घर नल सुद्धा नाही आला तेव्हा जल तर लांबच राहिलं. हर नल रस्ते पे.
मग आता इथून पा
हां, अशा योजना.
रस्ता चालू राहतो, लहान
तिकून हांडा आणता
सारख्या गाडी
लहान मुलं
आणता या दोन चार हांडा पाणी
चालू आहे, मिनिटा
पोरं
वाया जात आहे आमचा.
मिनिटाला गाडी चालू आहे.
हां,
पाण्याला हे जातात.
चार हांडा पाणी वाया जात आहे
चार हांडे पाणी, बरोबर आहे. म्हणजे प- एक हांडा घेऊन जाईपर्यंत चार हांडे पाणी वाया जातं.
घरात. हा,
आणि नळ किती वेळ पाणी चालू राहतो?
किती आता कधी कधी दोनच हांडा भरत.
बरोबर आहे. ए, ताई या इकडे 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 इकडे. आजी आजी तू ये.
तिथं मग आहे.
बर, हां हां, कुठे चालली तू
पाण्यात आलो इड.
पाणी आणायला? काय वय तुझं?
तर ती वय नाही सांगता येणार.
हां, तरी साठ वर्षे, पासष्ट वर्षे.
हा.
हां, ही माय माऊली ज्येष्ठ नागरिक आहे. ही ना माय माऊली ज्येष्ठ नागरिक आहे आणि डोक्यावर दोन दोन हांडे पाणी आणती.
हा, रोज आणायला लागतं.
रोज आणते का? नळाला पाणी नाही येत का?
नाही नाही, नळ दिलात पण मग ते पाणीच नाही करत.
नळ आहे का तुझ्याकडे? कुठं घरात दिलाय का कुठे रस्त्यावर?
नाही नाही, बाहेरच रस्त्यामध्ये.
रस्त्यावर दिलाय. बघा, नळ रस्त्यावर दिलाय, त्या नळाला पाणी नाही. आणि ती माऊली पासष्ट साठ पासष्ट वय असेल तिचं, या ज्येष्ठ नागरिक आहे आणि ती त्या या वयात पाणी वाहायला लागतं. हो मोदी साहेब, मग या योजना योजना राबवल्या कशाला? हां, किती भयान परिस्थिती आहे.
सभा कधी आहे का काही
हां,
रस्त्यावर ते रस्ते प्रत्येक.
नळ सगळे या गावात रस्त्यावर दिलेले, घरात नाही दिले.
हा हा
त्याला पण कुठे त्रुट्या बसवल्या नाही, नळ बसवले नाही.
काहीच नाही. आता तुम्ही तर पाहते.
पाणी आलं का सगळं वाहून जातं.
हा,
भयान परिस्थिती आहे. ह्या योजना राबवल्या गेल्या पण त्या कुचकामी ठरल्या अशा पेपरला बातम्या आल्या, म्हणून मी शोधायला आलो का नक्की काय. तर हे इथं आपण अवस्था बघतोय, खरंच पाणी नाही यांना.
हा मग पहा ना आता तुम्हीच पहा.
हां, आणि योजना नळ आले ते रस्त्यावर, त्याला कॉकने बसवले. किती भयान अवस्था आहे, एकदम अवघड आहे, एकदम अवघड आहे.
आमच्या दारामध्ये नळ पाहिजे आम्हाला.
हां
इकडून रस्त्याना पाणी नेता नेता दिला गाडीना उडून, मग काय करायचा?
बरोबर आहे, भयानक. म्हणजे उद्या उद्या अपघात झाला, हे झालं.
त्या साईडला एक लाईन पाहिजे ना.
थांबा एक मिनिट, ते ताईला, ओ आहे ताई, ताई थांब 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 थांब. हां हां, काय नाव आहे आजी? काय नाव काय तुझं?
संगीता काळ गवारी.
संगीता. काय वय आहे तुझं?
तर वय काय नाही सांगता नाही येणार वय बी.
नाही
अहं.
पन्नास पन्नास वय असेल नाही का?
नसेल एवढं. नाही.
चाळीस चाळीस वय असेल.
हा चाळीस असेल.
बरं, हे एवढे हांडे रोज वाहते, नळ नाही तुझ्या का?
हा आहे पण त्याला पाणी पाहिजे ना.
पाणी नाही आहे हे
हा पाच सात दिवसा मिळून नाही तर आठ पंधरा दिवसांना येते.
आठ पंधरा दिवसाने येतं.
हा मग.
बापरे. आणि मग नळ कुठं घरात दिलाय का?
नाही नाही तिथं बाहेर आहे.
कुठं रस्त्यावर?
हा इथं रस्ते आहे.
इथं रस्त्यावर आहे.
हा.
आणि त्याला नळ कॉक बीक आहे का?
नाही असंच आहे.
असंच मोकळं.
हा मग.
मग किती वेळ पाणी येतं? मग ते तू बा हांडा भरला आणि घरात ठेव असतो तिथं वाहून जात असेल.
ती एक दिवस अं, एकच हांडा आलता.
एक दिवस एकच हांडा येतो.
हा.
वा वा वा, सात आठ दिवसांनी पाणी येतं आणि एक दिवस एकच हांडा येतो. वा वा वा. हर घर नलका जल, कशा योजना आहे
हा.
टाकी ही महिना दोन महिने ड्युटी नाही.
ही? हे टाकी आता स्वच्छ नाही करते का?
नाही,
हा हा.
एक टाइम सांगितला तर ते.
ए दीदी, हा कोणाचा नळ आहे? इकडे इकडे आजीला बोलो. म्हणजे असा नळ आहे बा या गावामध्ये, मला एकही नळ त्याला लावलेला नळ कॉक असा एकही नळ नाही आहे. हा एक तर पाणी येतंय चार पाच दिवसांना, आठ दिवसांना. हां हा त्यांनी स्वतः बसवला. बरं, तरी पण त्याला हां हां आणि मग पाणी आल्यावर ताकं होऊन जात असेल. आजी काय नाव तुझं?
अं, जमनाबाई
ये ना इकडे इकडे इकडे. नळा काय हा तुमचा नळ आहे का?
हा.
मग घर तिकडे, नळ इकडं.
मग आता <laughs> जसं दिलाय तसा.
हां हां जसा दिला तसा. आणि मग त्याला मग त्याला त्याला कॉक नाही आहे.
नाही.
बरं, मग पाणी आल्यावर पाणी कधी येतं?
पाणी आता आता दोन चार दिवसानं आलता, काल आलता, मग आता कधी येत आहे.
बरं, किती अंडे भरले काल आल्यावर?
सात आठ अंड भरतच नाही तर नाही चारही भरत होते एखाद्या एखाद बारला.
हा का? आणि मग पाणी तू नळ हांडा भरल्यावर मध्ये ठुवा गेल्यावर पाणी वाहून वाया जातं.
मग आता काय करा?
हा, मग पाणी कुठून आणते तू?
पाणी येत आता मला म्हाताऱ्या माणसाला, मा पेशंट पाहा ना कसं आहे जागे होय, मला आणायला लागत आहे पाणी, या इडून घरामागून आणते.
मग तू वय किती आहे तुझं?
आता मला नाही सांगता येणार.
सत्तर पा पासष्ट सत्तर वय, पासष्ट सत्तर.
काय माहिती ते
हा, म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे तू, डोक्यावर पाणी आणते मग. बापरे. बघा या इकडे आहे माऊली, हे बघा ही माय माऊली घरामध्ये आजारी पेशंट आहे आणि बघा तिचं वय बघा, डोक्यावर पाणी आणावं लागतं. किती दिवसांनी पाणी येतं? चार पाच दिवसांनी, आठ आठ दिवसांना.
हा.
नाही तर पंधरा दिवसांना येत आहे.
हां, पंधरा दिवसांना येतं,
आमच्या इकडे जवळ जसा नळ बसवला तसा आमच्या आईला पाणीच नाही.
तुमच्याकडे पाणीच नाही.
नाही, पाणीच याला तरी कसा येत आहे, आमच्या इकडे पाणीच येईल नाही.
म्हणजे हे रस्त्यावर आहे, याला आहे म्हणून याला येतं टाकीच्या जवळ, पाणीच येत नाही,
नाही, जसं ह्या ग- गडगी गाडून ठेवल्या तसा एक दिवस पाणी नाही येत.
किती दिवस झाला नाही आला.
एक दिवस पण पाणी नाही आलं.
नाही.
काय नाव तुमचं? काय?
इंदुबाई दशरथ बाबा
इंदुबाई दशरथ भवारी.
बवारी. हा, पाणीच नाही तिकडे.
तुमच्या नळाला तिकडे पाणीच येत नाही. बघा भयान, म्हणजे एकतर यांनी टाकी बांधली आणि परत गावागावात हे जे व्यवस्थापन करायला पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन नाही, एकदम गच्चाळ कारभार आहे. आणि यांच्या गच्चाळ कारभारामुळे जे अपुरं पाणी, एक तर पाण्याचा शोध केला नाही, अपुरं पाणी त्याच्यात सुद्धा व्यवस्थित यांच्या योजना यांनी राबवल्या नाही, व्यवस्थापन केलं नाही. निषेध अशा या कामाचा, या या ग्राम पंचायतीचा सगळ्यांचा निषेध. आणि या योजनांवर लक्ष ठेवून असलेले अधिकारी, तुम्ही काय फक्त तुमच्या टक्केवाऱ्या काढून घ्यायला आणि तुमचे बिलं पास करून घ्यायला आहे का? हां, काय भयान अवस्था आहे. तुम्ही फक्त यांना मंजुरी दिल्या कशा? जर योजना पूर्णत्वास आलीच नाही मग तुम्ही हिचं कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं कसं? भयान परिस्थिती. या दादा या इकडे. बापरे, हे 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 कोणतं आहे? इथून पाणी व्हावं लागतं तुम्हाला. बरं, ही टाकी कधीची आहे? जुनी आहे का? फार जुनी. मग हिच्यात पाणी कुठून येतं?
ते बोरचं पाणी येत
त्या बोरचं पाणी हिच्यात टाकताय. आणि त्या जलजीवन आता ही जी योजनेचं पाणी आहे ती ती टाकी, मग तिच्यात पाणी कुठून येतं?
ती आत्ता झाली. विहिरीचं
विहिरीचं. विहिरीला पाणी नाही, म्हणजे ती योजना बांधून ठेवली, मग ह्यात ह्यात पाणी का नाही तिकडे टाकलं?
तेवढं पाणी जात नाही ना, थोडं रेशनला जात नाही.
तेवढं पाणी पुरत नाही. बरं बरं, आता हे यात जात नाही, मग ती उपाययोजना करायला पाहिजे. ताई तू कुठं राहते? तिकडं राहते. नळ आहे का घरी?
नळ आहेत ना, पण पाणीच नाही त्याला.
पाणीच नाही आहे. बरं, नळ कुठं घरात आहे का रस्त्यावर आहे?
बाहेर तसे बाहेर
हां, त्याला त्याला त्रु त्रुटी आहे का? कॉक आहे?
नाही, सगळे गेले, तुटून गेले, पण पाणी नाही आलं त्याला.
कॉक नाही आहे. तू नळ तुटून गेले पण पाणी नाही आलं. भयान अवस्था आहे. ताई तू कुठं राहते? मग रोज पाणी डोक्यावर वाहत आहे रोज. म्हणजे बघा, आपण ह्या एक कोटी चार लाखाची राष्ट्रीय पेयजल योजना आणि जलजीवन मिशन योजना शेहेचाळीस लाखाची, म्हणजे जवळजवळ दोन कोटी रुपये या मायमावल्यांच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी गावाच्या ह्यास खर्च झाले, परंतु त्यांच्या डोक्यावरचा हंडा काय खाली झाला नाही. आणि हे वास्तविक पाहता सर्व तीर्थ टाकेत, म्हणजे प्रभू रामचंद्राने जटायूला पाणी पाजायला अख्खं तीर्थ इथं आणलं, जिथं पाणी अख्खं तीर्थ बोलवलं, अशा आख्यायिका आहे. आणि त्या टाकेत त्या टाकेत परिस परिसरातील ही पंचक्रोशी बांबळेवाडी पाण्यापासून मात्र तानाशी. माझ्या माय माऊलीच्या डोक्यावरचा हंडा काय उतरला नाही. हा इगतपुरी तालुका हा जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पाजणारा तालुका. या तालुक्यात जेवढे धरणं आहे तेवढे कुठल्याही तालुक्यामध्ये नसतील. एवढे धरणं असताना म्हणजे आमच्याकडे असं म्हणावं लागतं, खेदाने धरण उशाला आणि कोरड घशाला. हा अख्ख्या पाण्याचं माहेरघर असणारा हा तालुका आणि या तालुक्यातला माझ्या माय माऊलीच्या डोक्यावरचा हंडा काय खाली आला नाही. मी या माध्यमातून माननीय तहसीलदार, माननीय बी डी ओ साहेब, या सगळ्यांना मी विनंती करतो, तुम्ही या स योजनेची सखोल चौकशी करा आणि ही योजना का फेल गेली, का इथं घराघरात नळ दिले गेले नाही, का या नळांना पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं, मग काय प्रॉब्लेम काय आहे, ही योजना फ्लॉप कशी झाली, याची सखोल चौकशी करा, हीच या माध्यमातून मी मागणी करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.